दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज नागरी पतसंस्थेचे तब्बल 1 कोटी रुपयांच्या ठेवी मिळत नसल्याने त्रस्त झालेल्या संस्थेच्या व्यवस्थापकांनी गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी Nashik जिल्हा बँकेचे प्रशासक प्रताप सिंग चव्हाण व व्यवस्थापकीय संचालक संजय पाटील यांच्या दालनात नग्न आंदोलन केलंय. पतसंस्थेच्या तब्बल 1 कोटी रुपयांच्या ठेवी मिळत नसल्याने ठेवीदार त्रस्त आहे. नांदगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज नागरी पतसंस्थेचे व्याजासह 1 कोटी रुपयांच्या ठेवी जिल्हा बँकेत अनेक वर्ष अडकून असून बँकेचे व्यवस्थापक भास्कर झालटे यांनी वेळोवेळी बँकेत पाठपुरावा केला असला तरी मात्र काहीही फायदा झालेला नाही. वारंवार तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने त्रस्त ठेवीदार यांनी टोकाची भूमिका घेतली असून गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी Nashik जिल्हा बँकेचे प्रशासक प्रतापसिंग चव्हाण व व्यवस्थापकीय संचालक संजय पाटील यांच्या दालनात नग्न आंदोलन करण्यात आलंय.
मी भास्कर विष्णू झालटे, मनमाडला छत्रपती शिवाजी महाराज पतसंस्थेचा व्यवस्थापक आहे. आमच्या पतसंस्थेचे Nashik जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये 95 लाखाहून अधिक ठेवी 2016 पासून अडकलेले आहे. सातत्याने इथून मागच्या वर्षापर्यंत आम्हाला दर वर्षाचं जे FDचं व्याज होतं ते व्याज ते सातत्याने द्यायचं. चालू वर्षी चालू महिन्यामध्ये आमचं व्याज जे आहे ते 3 लाख रुपये व्याज घेणं बाकी आहे आत्तापर्यंत. ते व्याज घेण्यासाठी मी बँकेत आलो असता RTGSचे चेक जमा केले असता प्रशासक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी हे म्हणता का आम्ही तुम्हाला जूनपर्यंत व्याजाचे पैसे सुद्धा परत देऊ शकत नाही. आमच्या ठेवीदारांशी व्यवहार करण्यासाठी आमच्या पतसंस्थेत आज पैसे शिल्लक नसल्यामुळं मी आज या सर्व त्रासास 2016-17 पासून वैतागून कंटाळून आजपर्यंत जिल्हा बँकेला मी 1000हून अधिक अर्ज केले. या सर्व वैतागाला वैतागून मी माझे कपडे काढलेले आहे. मला यांना थोडीशी लाज वाटावा, शरम वाटावा, प्रशासनाला, सहकार खात्याला, जिल्हाधिकाऱ्याला आणि मुख्यमंत्र्याला थोडी लाज वाटावा का ह्या बँकेला त्यांनी काहीतरी निधी दिला पाहिजे. शासन प्रशासन प्रत्येकजण वर हात करतंय, कोणीच जिल्हा बँकेकडे लक्ष देत नाहीये. जिल्हा बँकेचे जे माजी संचालक आहे हे जिल्हा बँक बंद व्हावा याच्यासाठी नवस करत फिरू राहिले किंवा वेगवेगळे प्रकार करू राहिले. तर ही जिल्हा बँक बंद करण्यासाठी लोक वेगवेगळे प्रकार करता आहेत. या सर्व प्रकारास कंटाळून वैतागून मी आज प्रशासनाला जाग यावा, माझ्या पतसंस्थेत जमा असलेल्या ठेवीदारांना रिटर्न देण्यासाठी मला पैसे मिळावा म्हणून मी आज इथं वस्त्र काढून आंदोलन करतो आहे. तरी जर मला वेळीच आजच्या आज पैसे नाही मिळाले चेक बनवून तर मी या पंख्याला दोरी अटकून मी स्वतः आत्महत्या करणार आहे, हे मी तुम्हाला आता लाईव्ह बाईटमध्ये सांगतोय.
दरम्यान भास्कर झालटे यांनी अचानक नग्न आंदोलन केल्याने बँकेतील अधिकाऱ्यांची एकच तारांबळ उडाली. याबाबत भद्रकाली पोलिसांना माहिती मिळाली असता ते संबंधित ठिकाणी दाखल झाले. दरम्यान ठेवीदारांच्या ठेवी जिल्हा बँकेने आता तरी परत द्याव्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.